नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. Dharashiv लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात आता मराठा समाज हा घोषणाबाजी देतोय. त्यांना जोडे मारो आंदोलन हे केलं जात आहे. मंडळी, ही दृश्य तुम्ही जी पाहत आहात ती धाराशिवमधली दृश्य आहेत. ओमराजे निंबाळकर हे खासदार झाल्यानंतर त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी येऊन मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस भेट घेतल्याचं आपण पाहिलं होतं आणि त्यानंतर त्यांनी एक बाईट दिलेला होता. त्या बाईटमध्ये, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की केंद्र सरकार हे आरक्षण वाढवत नाही आहे. आपण बऱ्याचदा दिल्लीमध्ये केंद्र सरकारकडे आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचे प्रस्ताव दिलेले आहेत, परंतु ते प्रस्ताव केंद्र सरकार वाढवत नाही आहेत. 52% जास्त आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे आणि त्यात मराठा समाजाचा समावेश केला गेला पाहिजे असं ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलं होतं. परंतु यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका वेगळी होती आणि अजूनही त्यांची भूमिका ही वेगळी आहे. ते म्हणाले की आम्हाला 50% आतच आरक्षण पाहिजे, आम्हाला OBC मधूनच आरक्षण पाहिजे, आमच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, आम्ही OBC आहोत आणि म्हणून आम्हाला OBC मधूनच आरक्षण पाहिजे. खासदारांना जर का आरक्षणाची मर्यादा समजत नसेल किंवा कळत नसेल तर त्यांनी याविषयी बोलू नये अशी टीका देखील मनोज जरांगे पाटील यांनी ओमराजे निंबाळकर यांचं नाव न घेता केली होती आणि त्याचे पडसाद आता हे Dharashiv शहरामध्ये उमटू लागलेले आहेत. धाराशिवमध्ये आंदोलन करण्यात आलं आहे, मराठा समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं आहे आणि ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. जोडे मारो आंदोलन हे धाराशिवमध्ये झालेलं आहे आणि या आंदोलनामुळे निश्चितच आता एक वेगळे पडसाद ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात उमटताना दिसतात. ओमराजे निंबाळकर यांचा Dharashiv लोकसभा मतदारसंघामधून प्रचंड मताधिक्याने विजय झालेला होता आणि या विजयाचं श्रेय यांनी मराठा समाजाला दिलेलं होतं. परंतु आता तोच मराठा समाज हा ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करतो आहे. कारण 50% मर्यादा, 50% आत आम्हाला आरक्षण पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. तर केंद्र सरकारच हे आरक्षण देऊ शकतं आणि 50% पेक्षाची मर्यादा ही उठवली गेली पाहिजे. आपण देखील वारंवार या संदर्भाने संसदेमध्ये आवाज उठवलेला आहे असं ओमराजे निंबाळकर म्हणालेले होते. परंतु या संपूर्ण प्रकारावरती आता मराठा समाजाच्या वतीने तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने टीका करण्यात आल्यानंतर आता या ठिकाणी म्हणजेच धाराशिवमध्ये मराठा समाजाच्या वतीने ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन हे होताना आपण बघतो आहोत. तर मंडळी, अशा पद्धतीनं ओमराजे निंबाळकर यांनी मांडलेली भूमिका किंवा यांनी मांडलेले विचार हे आता त्यांच्यावरतीच उलटताना दिसत आहेत. ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात मराठा समाज हा एकवटलेला आहे आणि त्यांच्या विरोधात निदर्शनं करत आहेत आणि त्याचबरोबर जोडे मारो आंदोलनाच्या माध्यमातून ओमराजे निंबाळकर यांचा निषेध देखील व्यक्त केला जातो आहे. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत, ही दृश्य ओमराजे निंबाळकर यांच्या निदर्शनाची दृश्य आहेत आणि त्या या ठिकाणी मराठा समाजातील बांधव हातामध्ये पोस्टर्स घेऊन आणि जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करतात. शिवाय एका पोस्टरवरती गाढवाचा फोटो आहे आणि त्यावरती देखील ओमराजे निंबाळकरांचा फोटो लावण्यात आलेला आहे. तुम्हाला जर का आरक्षण मर्यादेबद्दल काही माहिती नसेल तर तुम्ही गप्प राहावं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर हा प्रतिसाद मराठा समाजातील बांधवांकडनं बघायला मिळतोय. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.